नमस्कार, मी Doctor Parag Watve, Head and Neck Surgeon, Kolhapur Cancer Centre. आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या कॅन्सरपैकी Oral cancer किंवा तोंडाचा कॅन्सर हा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये दिसतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तंबाखूचा वापर. या तंबाखूच्या वापरामुळे तो तोंडामध्ये काही प्री मॅलिग्नंट चेंजेस होतात, म्हणजे कॅन्सर पूर्व बदल होतात आणि हे बदल जर आपल्याला वेळीच कळाले, ह्याचं आपण वेळीच निदान करू शकलो तर ह्याचं परिवर्तन कॅन्सरमध्ये होण्यापासून आपण वाचवू शकतो. आणि यासाठी रेग्युलर स्क्रीनिंग करण्याची, आपल्या स्वतःच्या तोंडाची तपासणी करण्याची गरज असते. ही तपासणी तुम्ही रोजच्या रोज स्वतः घरी पण करू शकता आणि ज्यांना तंबाखूचं व्यसन आहे किंवा होतं त्यांनी अशा प्रकारची तपासणी ही डेंटिस्ट किंवा ई एन टी सर्जन किंवा तोंडाच्या इतर कुठल्याही डॉक्टराकडे जाऊन एक सहा ते नऊ महिन्यातून एकदा जरूर करावी, जेणेकरून जे हायरिस्क रिजन्स असतील किंवा जे काही हायरिस्क आपल्या तोंडामधील बदल असतील ते आपल्याला लवकरच्या टप्प्यात कळू शकतील आणि त्याच्यापासून आपण आपला बचाव करू शकतो. तर हे स्क्रीनिंग कसं करायचं, तर आपल्या तोंडाचे आपल्याला नऊ भागामध्ये विभागणी करायची आहे. गालाच्या आतला भाग डाव्या बाजूचा आणि उजव्या बाजूचा, जिभेचा डाव्या शेंडा, जिभेचा डावा भाग, उजवा भाग, जिभेच्या खालचा भाग ज्याला फ्लोर ऑफ माउथ म्हणतात तो भाग, वरच्या टाळूचा भाग, खालचा ओठ आणि वरचा ओठ आणि मागचा घशाचा भाग. अशा प्रकारे आपल्या तोंडाच्या वेगवेगळ्या भागाचं तुम्ही रोज स्वतः जरी ह्या भागांकडे बघत राहिलात तरी त्यातून आपल्याला तोंडामध्ये जाणवणारे बदल कळू शकतील. तोंडामध्ये तयार झालेला लाल किंवा पांढरा पट्टा हे कॅन्सरच्या पूर्वीचं लक्षण असू शकतं, त्याला Leukoplakia किंवा erythroplakia असं म्हणतात. तसेच तोंडामध्ये एखादा अल्सर होणे हे कॅन्सरचं पूर्वीचं लक्षण असू शकतं किंवा त्या अल्सर जर दोन ते तीन आठवडे बरा नाही झाला तर हा अल्सर हा कॅन्सरचा सुद्धा असू शकतो. अशा वेळी त्वरित तुमच्या डॉक्टरांचा संपर्क साधून त्याची योग्य ती ट्रीटमेंट करून घ्यावी. Oral cancer किंवा कुठल्याही कॅन्सर हा जेवढ्या लवकरच्या टप्प्यात आपल्याला कळेल तेवढा त्याचा आउटकम, त्याचा क्युअर रेट चांगला असतो. त्यामुळे Early detection आणि प्रिव्हेन्शन हे आपल्यासमोरचे कॅन्सरच्या विरुद्धचे खूप दोन मोठे आधारस्तंभ आहेत. त्यामुळे अर्ली डिटेक्ट करा, आपल्या स्वतःच्या तोंडाचं स्क्रीनिंग करत राहा आणि हायरिस्क बिहेवियर म्हणजे तंबाखू सेवनापासून लांब राहा. याविषयी तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास आमच्याशी जरूर संपर्क साधा. धन्यवाद.